एका नोटेवर कोरलेलं बापाचं जग. आज स्टुडिओमधल्या कॅशमध्ये एक ५००ची नोट होती. पहिल्यांदा साधी वाटली, पण नीट पाहिलं तर तिच्यावर पेन्सिलने लिहिलेलं होतं, सुदीक्षाचे २५०० रुपये सायकलचे पैसे. क्षणभर थांबले. त्या नोटेवरचं हे वाक्य म्हणजे जणू एका बापाचं संपूर्ण आयुष्य मावलेलं दिसलं. आपल्या लेकीच्या स्वप्नांसाठी, सायकलसाठी त्या बापाने किती दिवस एक एक करून अशा नोटा बाजूला ठेवल्या असतील. कदाचित चहाचा एक कप कमी घेत असेल, कदाचित स्वतःसाठी घेतलेली एखादी गोष्ट परत ठेवली असेल. पण मनात एकच विचार, सुदीक्षाची सायकल. त्या ५०० रुपयांच्या नोटेत फक्त पैसा नव्हता, त्यात होता एक वडिलांचा अभिमान, त्यांच्या प्रेमाचं वजन आणि आपल्या लेकराच्या स्वप्नांसाठी केलेली निशब्द झुंज. त्या बापाचा चेहरा माहीत नाही, पण त्यांचं हृदय त्या नोटेत ठसलेलं जाणवलं. आज ती नोट हातात घेताना वाटलं, आपल्याकडे असलेल्या प्रत्येक पैशाच्या मागे कुणाचं तरी प्रेम, त्याग आणि हळवी गोष्ट लपलेली आहे. त्या बापाला आणि त्यांच्या सायकलच्या स्वप्नाला माझा मनापासून सलाम.